भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त सुरू असलेल्या सेवा पंधरवडा उपक्रमाचा एक भाग म्हणून महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आणि आरोग्य विभागाच्या पुढाकारानं नेरळ येथे आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. धारप सभागृह येथे भरलेल्या या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. शिबिरामध्ये महिलांच्या आरोग्य तपासण्या, नेत्र तपासणी, आयुष्यमान भारत कार्ड नोंदणी, आधार कार्ड अद्ययावत करणं, रेशन कार्डातील दुरुस्त्या अशा विविध सेवा उपलब्ध करून देण्यात आल्या. या उपक्रमाचा तब्बल पाचशेहून अधिक नागरिकांनी लाभ घेतला. शिबिराच्या या आयोजनाबद्दल बोलताना तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर नितीन गुरव म्हणाले की नागरिकांच्या आरोग्याची जाणीव ठेवून शासन विविध उपक्रम राबवते. महिलांच्या नियमित तपासण्या आणि नेत्र तपासण्यासारख्या सेवांचा अधिकाधिक लाभ घेणं हेच समाजाच्या प्रगतीसाठी आवश्यक आहे. जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांनी यावेळी सांगितलं की भाजप कार्यकर्ते शासनाच्या क्षयरोग मोहिमेत निक्षय स्वयंसेवक म्हणून सक्रिय योगदान देतील. तसेच सेवा कार्याच्या माध्यमातून शासनाच्या विविध योजना अधिकाधिक जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी सातत्यानं प्रयत्न केले जातील. शासनाकडून डॉक्टर नितीन गुरव, नेरळ पी एस सीचे सुभाष चव्हाण, सर्व आशा वर्कर तसेच तहसीलदार धनंजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल आणि पुरवठा विभागातील अधिकारी आणि कर्मचारी यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. या शिबिरासाठी जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, जिल्हा सरचिटणीस दीपक बेहरे, नितीन कांदळगावकर, मंगेश मस्कर, राजेश भगत, नरेश मसने, वैभव भगत, नरेंद्र कराळे, नम्रता कांदळगावकर, श्रद्धा कराळे, सुप्रिया भगत यांसह आदी कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले.
नितीन राऊत, तालुका आरोग्य अधिकारी कर्जत. आज दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस नेरळ येथे धाराप हॉल येथे आपण स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानाअंतर्गत आपण महिलांसाठी खास आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. या आरोग्य शिबिरामध्ये आपण महिलांची संपूर्ण तपासणी करणार आहे. खास करून एन सी डी म्हणजे नॉन कम्युनिकेबल डिसीज, जे आजच्या काळात डायबिटीस, हायपरटेन्शन म्हणतो आपण, किंवा महिलांचे जे स्तनांचे कॅन्सर किंवा गर्भाशयाचे कॅन्सर जे होतात, त्यासाठी आपण त्यांची स्क्रीनिंग करणार आहोत. त्यांची रक्त तपासणी करून त्यांना जर डायबिटीस वगैरे असेल तर आपण त्याची उपचार पद्धती आपल्या फर्दर आपण प्राथमिक आरोग्य केंद्र नेरळ येथे त्यांच्यासाठी करणार आहे. त्याबरोबर आपण महिलांचे डोळ्यांची तपासणीसुद्धा करणार आहे. आपण त्याच्यात काही कॅटरॅक्टचे जर पेशंट निघाले तर त्यांचा फ्री ऑफ कॉस्ट ऑपरेटिव्हसुद्धा करणार आहे. त्याबरोबर आपण महिलांचं ज्यांचं ज्यांचं आयुष्यमान कार्ड ज्या अंतर्गत पाच लाखाचा आरोग्य विमा आहे, ज्यांचं झालं नसेल त्यांचंही आपण या शिबिरात आयुष्यमान भारत कार्ड काढणार आहे.
भारताचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सेवा पंधरवडा साजरा करत आहोत आणि त्याच निमित्ताने आपण नमो नेत्र संजीवनी अंतर्गत आपण मागील आठवड्यात सतरा तारखेला कॅम्प घेतलेले आहेत आणि त्याचाच दुसरा भाग असलेला स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानाअंतर्गत आज महिलांसाठी खास आपण महिलांच्या आरोग्याचे काळजी घेणारं असं शिबिर इथे आयोजित केलेलं आहे. महाराष्ट्र शासन आणि रायगड हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने हे पार पडत आहे आणि आज दीनदयाळ उपाध्याय यांच्या जयंतीनिमित्त आपण हे शिबिर घेतलेलं असून आपण आज दीनदयाळजींना श्रद्धांजली वाहत आहोत. धन्यवाद.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.